नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात काय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे माया मुद्दामच नाटकं करू लागत असते. माया म्हणते घरच्यांना, मॅडम मॅडम तो दिवा दिवा तो विजलाय. तेवढ्यात मंजिरी बोलते, जरा काय बोलते तू, जरा स्पष्ट बोल, मला काही पण एक कळत नाहीये. तेवढ्यात माया बोलते, तो दिवा आणि महागौरी मातेवरती आपण जो हार घातलाय ना तो हार तुटलाय. तेवढ्यात मंजिरी म्हणते, हा तर खूप मोठा अपशगुन झाला. आता मंजिरी मुद्दाम दादासाहेबांचे कान भरू लागत असते. मंजिरी म्हणते दादासाहेबांना, हे बघा हे काय झालं, हिनी दिवा लावला आणि बरोबर महागौरी मातेचा हार तुटला. इतक्या दिवसामध्ये इतक्या वर्षामध्ये असं कधी झालं होतं का आणि हे अचानकच कसं काय झालं? दादासाहेबांना पण एकदम टेन्शन येतं. सगळे एकदम शंभरनी धाव घेता देवघराकडे. सगळे त्यांना देवघरामध्ये पाहता तर काय, हार तसाच्या तसा, दिवेला पण काही एक झालं नाही. ती माया तर चांगलीच तोंडावरती पडते. तेवढ्या दादासाहेब पण बोलता, हे सगळं काय बरं, इथे तर हारला काही पण एक झालं नाहीये. आता मागून तेवढ्यात देवी एका बाईचं रूप घेऊन घरी येते. देवी म्हणते, कोणी आहे का घरामध्ये? ते ऐकून तर त्या मंजिरीला थोडासा तुर्तास धक्का लागतो. मंजिरी एकदम टेन्शनमध्ये येते. मंजिरीला काय होतं काय नाही तिला काही पण एक सुचत नसतं, कारण की मंजिरी एक वाईट शक्ती, देवी एक चांगली शक्ती, त्याच्याने त्या मंजिरीला फारच त्रास असा होऊ लागत असतो. तेवढ्यात आता देवी पण म्हणते, कोणी आहे का घरी? तेवढ्यात मीरा पाहते. मीरा पाहते तर काय, मीरा म्हणते, या ना तुम्ही आतमध्ये या, बसा. मीरा त्यांना आतमध्ये बोलवते. सगळे घरचे विचारते, हा कोण आहे बरं? तेवढ्यात मीरा पण सांगते, या ह्या माझ्या आहे ना आजी आहे. तेवढ्यात दादासाहेब पण बोलते, या बरं घरी या, बसा तुम्ही. आता तेवढ्यात ते आजी पण म्हणू लागत असते. देवी पण म्हणते, तुमच्या घरामध्ये सगळं चांगलं होणार. आता मंजिरीला काय होतं काही नाही काही कळत नसतं. मंजिरी म्हणते मार्जरीला, हे सगळं काय होतंय? मार्जरी म्हणते, एक मनुष्य आणि एक शक्ती, त्याच्याने हे सगळं होतंय. मंजिरीला तर खूपच त्रास होऊ लागत असतो. मंजिरीला कळून चुकलेलं राहतं ही देवी आहे. मंजिरी एक वाईट राहते म्हणून तिला फारच टेन्शन आलेलं राहतं. आता देवी मंजिरीचे कसे बँड वाजवणार, आता देवी मंजिरीचे कसे बारा वाजवणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. कारण की देवी आता असं काही करणार राहते त्याच्याने मंजिरी तर डायरेक्ट घराच्या बाहेर जाताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आता मीरा पण म्हणते, तुम्ही थोड्या दिवसाकरता आमच्या घरी थांबा. तेवढ्यात देवी पण म्हणते, चालेल मी थोड्या दिवसाकरता घरी थांबेल असं म्हणून आता देवी पहिल्यांदाच रामपुरेच्या घरात थांबणार राहते. आणि देवी रामपुरेच्या घरात थांबल्यावरती त्या मायाचे पण कसे बँड वाजता हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे. कारण की आता माया चांगलीच थोबाड्यावरती पडताना आपल्याला बघायला मिळतंय. आता मालिकेत नेमकं पुढे काय होतं, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तुला जपणार या मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.